अर्थसंकल्पातील दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुदानाच्या मागण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा करण्यासाठी मला संधी दिल्याबद्दल मी आपला आभार देत आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती सुरुवातीलाच करतो की मला थोडासा जरा एक आज थोडासा वेळ द्या, मध्ये थांबू नका, डिस्टर्ब करा करू नका, एवढी विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय.
पाच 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 मिनिटं.
कोई वादा किसी से ना किया करो, वादे में उम्मीदों का सागर होता है, पूरा होता है खुशियों की बारिश बनाता है, अधुरा रहने पर बंजर भूमि की तरह होता है. अशा तऱ्हेचे फक्त वादे या सरकारने केलेले आहेत आणि हे वादे पूर्ण होतील की नाही याचा आम्हाला काही खात्री नाही, कारण मागचा काही कारभार बघता आणि ज्या पद्धतीने सरकारवरती आता कर्ज आहेत ते कर्ज अजूनपर्यंत काही देता आलेले नाहीत, कितीतरी अनुदानं थकलेली आहेत, ती काही मिळत नाही, त्यामुळं आम्हाला काही पुढचा जे काही वादे केले ते पूर्ण होतील याची काही खात्री नाही. अध्यक्ष महोदय, तरीही माझ्या काही गोष्टी आहेत, मला त्या इथं मांडाव्या लागतील. वित्त विभागामध्ये सरकारने इलेक्शनच्या वेळेस काही वादे केले होते, शेतकरी सन्मान निधी बारा हजाराहून पंधरा हजार करणार होते, ते कधी करणार आहेत? लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार होते, ते कधी करणार आहेत? वृद्धकाळ पेन्शनमध्ये पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार होते, ते कधी करणार आहेत? कृषी आणि शेतकऱ्यांची karjmafi करणार होते, ते कधी करणार आहेत? त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं M S P minimum support price जे शेतकऱ्यांना देणार होते त्याच्यावरती वीस टक्के अतिरिक्त सबसिडी देणार होते, ती कधीपासून चालू करणार आहेत? तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये हा हेक्टरी बोनस देणार होते, तो कधीपासून लागू करणार आहेत?
आता विनय कोरेंचा आहे, विनय कोरेंचा याच्यानंतर आहे, विनय कोरे याच्यानंतर आहे, त्याच्यानंतर घेतो.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पंधरा हजार रुपये प्रत्येक महिन्याला पगार करणार होते, तो कधीपासून लागू करणार आहेत? त्याचबरोबर खतावरील स्टेट जी एस टी हा सरकार माफ करणार होतं, तर हा खतावरील स्टेट जी एस टी कधीपासून सरकार माफ करणार आहे? त्याचबरोबर S C S T O B C या नवीन उद्योजकांसाठी पंधरा लाख बिनव्याजी कर्ज देणार होतं सरकार, ते कधीपासून देणार आहेत हे मला विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामविकासमध्ये काही गोष्टी आहेत. ग्रामविकासचा जिल्हा परिषदेचा निधी हा अद्यापपर्यंत बऱ्याचशा खूप साऱ्या जिल्हा परिषदेला मिळालेला नाही, तो कधी देणार आहेत? त्याचबरोबर प्रधानमंत्री व रमाई आवास anudan योजना दुप्पट करणार करण्याचं सांगितलं होतं सरकारने, फक्त त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले की पन्नास हजार करू, वाढ करू, तर तेवढ्याने होणार नाही, ते दुप्पट करावी. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमधली जी रिक्त पदं आहेत, खूप सारी रिक्त पदं आहेत, त्यामुळे कामाची अडचण तयार होतीये, तर ती पदं एक कधी भरले जाणार आहेत अध्यक्ष महोदय? त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये जवळपास साठ हजार ग्राम ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांना किमान वेतन हे लागू नाहीये, फक्त त्यांना दोन ते पाच हजार रुपये एवढंच महिन्याला वेतन दिलं जातं, त्यामुळे ते वेठ बिगाऱ्यासारखे काम करतात, त्यांना किमान वेतन सरकारने लागू करावं. उद्या उद्योग व ऊर्जा विभागामध्ये महावितरण, महापारेषण, महानिर्मिती यांच्याकडे हजारोच्या संख्येने कंत्राटी कामगार वर्षानुवर्ष काम करतायत, परंतु त्यांची मागणी की त्यांना कायम करण्यात यावं, त्यांना कधी कायम करणार आहेत. त्याचबरोबर माझी एक विनंती असणार आहे की नवीन वीज जोडणी शेतकऱ्यांची बंद केलेली आहे सरकारने, ती वीज जोडणी एक चालू करू द्या. आणि शेतकऱ्यांना आमच्या भागामध्ये बिबट्याचं फार मोठ्या प्रमाणात वावर आहे, त्यामुळे दिवसा एक लाईट मिळाली पाहिजेत. आणि वेदांत फॉक्सकॉन वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबस यासारखे मोठे उद्योग जे महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होते ते गुजरातला जात आहेत, तर ते उद्योग इथं झाले तर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत. त्यामुळे सरकार याच्यावरती काय करणार आहे याचं एक उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, पुढचा एक महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघासाठी आहे. अहिल्यानगर ते मनमाड हा जो शिर्डी साईबाबा आणि शनी शिंगणापूर यांच्या माध्यमातून यांच्याकडे जाणारा जो रस्ता आहे, वर्षानुवर्ष हा रस्ता गेल्या अकरा वर्षापासून तसाच राहिलेला आहे. आणि मी प्रत्येक माझ्या भाषणात हा मुद्दा मांडतोय, परंतु मला अद्यापही त्या डिपार्टमेंटकडून किंवा सरकारकडून कुठलंही उत्तर या विषयावरती आलेलं नाहीये. मला याचा उत्तर हवा आहे की हा रस्ता का होत नाही आणि कशामुळे होत नाही. अध्यक्ष महोदय, श्रीरामपूर शहरातील माझ्या छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचा प्रलंबित विषय तो एक झाला पाहिजेत. आमचं देवळाली प्रवरा माझ्या मतदारसंघामध्ये दुसरी नगरपालिका आहे, तिथं स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावं अशी सर्वांची एक अपेक्षा आहे, ती एक पूर्ण व्हावी. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनात मागच्या विषय मागच्या वेळेसही हा विषय मांडला होता. माझ्या श्रीरामपूर नगरपालिका व राहुरी नगरपंचायत यामध्ये अतिक्रमण पाडले, खूप सारं पाडले गेलेलं आहे. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून लोक तिथे राहत होते, परंतु अचानक सरकारला जाग आली आणि एकदम धडाधड सगळंच पाडलं गेलंय. त्यामुळे आता पाडलंय ते आता परत दुरुस्त करता येणार नाही, पण पुनर्वसन याच्यामध्ये कधी करणार आहात याचं एक मला अध्यक्ष महोदय उत्तर पाहिजेत. आणि शेवटचा मुद्दा कामगार विभागातला आहे. राज्यातले जवळपास चौऱ्याण्णव टक्के कामगार हे कंत्राटी स्वरूपात काम करतात, त्यामुळं तिथे त्यांच्याकडे आयुक्त वगैरे सगळे आहेत, परंतु हे कंत्राटी कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. तर यांना कायमस्वरूपी करून या कंत्राटी कामगारांचं आपण कधी नियमितीकरण करणार आहात याचं मला एक उत्तर हवं आहे. अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच सांगेल आपल्याला, वक्त की निकली हुई बातों से मुकरिए ना जनाब, हालात अक्सर सच उगल देते हैं. कारण सध्याची परिस्थिती बघून काय सत्य आहे हे सगळ्यांसमोर येत आहे, त्यामुळं हे कसं करणार आहे, हे एवढे मोठे सगळे लाखो सात लाख कोटीचा जो अर्थसंकल्प मांडलाय त्याच्यामध्ये कसं आपलं सरकार चालणार आहे याचं उत्तर मिळावं.
विनय कोरे साहेब, कोरे साहेब.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.